कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे दिवस तिसरा मामाकडे आणि सुरू झाला आहे ब्लॉग. तर सुरुवात लवकर केला आहे, 2 दिवस काय शूट करायला भेटला नाही म्हणून. आणि काव्यातच शाळेत जायची त्यांची तयारी चालू आहे. दक्षित पण आहे, दक्षितला घेऊन मी आता अंगणवाडीत जाणार आहे. तर रुद्र काव्य शाळेत जायला निघाले आहेत. बाय बाय रुद्र, शाळेत जायला तयारी. दक्षित शाळेत चालला ना? आता दक्षितच्या शाळेत. चल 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 चला. ही बघा दक्षितची शाळा. आलो याच्या अगोदर पण आम्ही. खाण्यात बिझी आहे. या पोरांचं तर वेगळंच चालू आहे. खूप मज्जा येते स्कूल शाळेत. आम्ही घरी जायला. दक्षित का थांबलो नाही आपण नाही शाळेत? कंटाळला आलो. आणि मामी तू काय करते?
चिकन.
मामाच्या ऑफिसमध्ये पार्टी द्यायची म्हणून मार्च सुरू आहे, पण लाईट गेली तर आम्ही तुम्हाला दाखवलं असतं सर्व. काम केलंय सगळं सांडवून. मग आम्ही झाडू मारते, मी लादी बसते. हा पोरगा नुसता मस्ती करतोय. कण रेडी आहे, मामी आता भरते यामध्ये. जेवायला आली आहेत. कसं आहे जेवण? रुद्र पण बसलाय आणि मामी भाकऱ्या करते. मी आता चला जेवू. बाबा पण बसलाय जेवायला. आणि बाबा भात हवाय का? बाबाला हात संपत नाही. बाबा रोज असं झालं आणि मामी आता जेवायला बसली आहे आणि भाकऱ्या बाजूला आई बसली. बाबाच तर काहीतरी उचापत्या चालू आहेत नुसत्या. मामी आणि आई तर झोपून, बाबा जागे. काय चालू आहे? बाबाने सगळं पाडापाड घेतलं बघा. तर आणि काव्यात चहा प्यायला बसले, मामी पण बसले चहा प्यायला. आणि दक्षितने काहीतरी केलंय ते मी नंतर सांगते, रुद्रला येऊ दे. बाबा चहा प्यायला बसला. बाबा काय झालं? तू ते बघा काय करतो बाबा ते असं वर पाडापाड. बाबाने माझ्या डोक्यात काहीतरी पाडलं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच ते. तिने बंद नाही केलंय, आम्ही नाही केलंय. आम्हाला काय करतोय दाखवू का मी? वर लावायला बसलाय मामा. आणि हे कवर तेच आहेत. मामा ते कवर दाखव जरा. काय कवर दाखवते? प्लॅस्टिकचे कवर. हे सगळ्यांनी आता हेच मागवलं, तर मामाने पण मागवलेत. आणि ह्यांचे स्टिकर पण अँटिक दाखव का स्टिकर तुमचे? आणि बघा हे असे स्टिकर मागवले, तसे रुद्राचे पण आहेत. आम्ही बाबा असे स्टिकर. आणि मागचं कवर बाबा मम्मी लावायची. आम्ही तुझं कवर कोण लावायचं? पप्पा. मामा तुझं?
बाबा बघा नुसतं रडतोय. आणि इथे काव्या कोबी कापत आहे. काव्या, का कोबी कापतेस? का कोबी काप? आमची जुगाडू चायनीज भेळ दाखवतोच आम्ही तुम्हाला. बनवायचं चालू आहे. आणि काव्याने कोबी बघा किती मोठा मोठा कापला आहे. तयार आहे जुगाडवाले, आता मी खातो. चला या खायला. आणि हा बघा, हा फक्त माझ्याकडे खायच्या कामासाठी येतो. अशी त्याला माझी आठवण येत नाही. मला काही जेली दे जाता. दक्षितने जेली दिली बघा आता. आणि काव्याने इथे ब्लॉग पण लावलाय आपला. आणि दक्षित वर बसलाय. तर लावून झालाय, आता आम्ही स्टिकर लावतोय. सर्व काम काव्याला नावं पण लिहून दिली, कवर पण घातला. हे मला काव्याचं केलं तर मला माझं सगळं लहान शाळेचं. आता तर मी तर शाळेत जाऊ शकत नाही. काव्याचं करून माझ्या सगळ्या मेमरीज ताज्या झाल्या. आणि आई अजून पण अंधारातच बसले, कारण का आमची हॉलची लाईट अजून आली 2 दिवस. आता आता मामा येणार आहेत कल्पेश, मग तेव्हा ते करतील. का त्यांची पण केलं तर त्यांनी 2 मिनिटात येऊन केलेली. मामा येतील तेव्हा करतीलच. आणि आता बघू मामी काय करते. पण मामी बघू मामी काय करते, काय करते. ही गोटी केली आहे घेवडा टाकून, मम्मी सारखंच. मम्मी पण अशीच बनवते. आणि मामा आम्ही गावात गेलो, त्यांनी शेंगा आणल्या, त्याच खातोय आम्ही आता. आले आहेत लाईटचं काम कर. मामा कसे आहेत? येईल ना लाईट? आले आहेत लाईटचं काम करून. बघा लाईट आली आहे आणि आमची फायनली. पण वायफाय काय अजून आला नाहीये. वायफाय आला नाही, पण वायफाय आलाय. खेळतोय, काय खेळतोय आपण? असं पकडायचं आणि एकमेकांना बोलायचं. आणि बाहेर जेवायला बसलो होतो आम्ही आता. रुद्र, दक्षित पण बसला जेव्हा दक्षित. मग आपला आजचा दिवस भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.